आता क्लोजअप घेऊन आलो ना आता.
हो सर.
काय?
संत सर मागे.
आज एक महत्त्वाची रिकव्हरी सातारा पोलिसांनी केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला अशी माहिती होती, सातारामध्ये काही गुन्हे घडलेले होते, त्याच्यामध्ये बाहेरच्या काही गुन्हेगारांचा समावेश होता असं आम्हाला दिसून येत होतं वारंवार. आता नवीन तपासमध्ये काही यंत्रणा आमच्याकडे आलेली आहे, ती यंत्रणा आधी आमच्याकडे नव्हत्या आणि त्या यंत्रणामधनं आम्हाला थोडे क्लूज आले आणि ते क्लूज एवढे चांगले आले की त्याच्यामध्ये आरोपीचं बऱ्यापैकी नावच निष्पन्न झालं. हा आरोपी हा बाहेरचा राहणार आहे, नगरचा राहणारा होता असं आम्हाला निष्पन्न झाला. आणि ह्यांनी जर त्याचा रेकॉर्ड आम्ही काढला त्यावेळेस आम्हाला कळलं की टोटल 41 गुन्हे या आरोपींवर दाखल, याच्यामध्ये तो अटक आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात, कर्नाटकात, वेगवेगळ्या राज्यात त्यांनी गुन्हे केलेले आहेत. पण हा आरोपी खूप शातीर आहे, रिकव्हरी कुठेही देत नाही, अटकही होत नाही आणि फिरस्त असल्यामुळे आणि याचं कुटुंब मोठं असल्यामुळे आणि त्यांचा वापर करत असल्यामुळे हा आरोपीचा चाहूलच लागत नाही. परंतु आपण ह्या आरोपीच्या पाठीमागे फलटणमध्ये आपल्याला काही माहिती होती, त्यामुळे आपण तिकडे एक ट्रॅप लावला ह्याच्यावर आणि ट्रॅपमध्ये तो आपल्याला नेमका सापडला. सापडल्यावरही त्यांनी आपल्यावर हल्ले केले, पोलिसांवर त्यांनी प्रतिकार केला आणि त्यावेळेस पोलिसांना मारून तिकडून पळून जाण्याचा पण प्रयत्न केला. त्याच्याकडे एक शस्त्र पण होता, ते शस्त्र पण त्यांनी वापर करण्याचा प्रयत्न केला पोलिसांवर. परंतु पोलिसांनी त्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे देवकर साहेबांची जी टीम होती त्यांनी खूप धीराने काम केलं. कुठेही त्यांचं धीर त्यांनी सुटू दिला नाही आणि आरोपीवर टीमवर्क करून त्यांनी, कारण आरोपीसोबत इतर पण काही लोक त्याला मदतीला येऊ शकत होते अशी माहिती होती, परंतु त्या आरोपीवर नियंत्रण आणण्यामध्ये ते यशस्वी झाले. आरोपीला पकडला आणि पकडल्यानंतर त्याला अटक केली. आपल्या सातारा जिल्ह्यात ह्या आरोपीवर टोटल याच्यावर 9 गुन्हे दाखल आहे. फलटण ग्रामीण, दहिवडी, वडूज, शाहूपुरी, बोरगाव या भागात दाखल आहे आणि खूप शातीर आणि धीट असल्यामुळे हा रिकव्हरी देत नव्हता. परंतु इंटरोगेशनमध्ये नवीन नवीन आम्ही पण गोष्टी शिकत गेलो आहे, त्या गोष्टींचा आम्ही वापर करतोय आणि त्या वापर केल्यामुळे ह्या आरोपीने नेमका गुन्हा कसा केला होता, कोणासोबत केला होता ही माहिती आम्हाला दिली. एकूण 5 अजून आरोपींचे नाव सांगितले, एक रिसिव्हरचं नाव सांगितलं. त्या रिसिव्हरला आम्ही अटक करण्यामध्ये यशस्वी झालो आणि रिसिव्हर आणि आरोपी दोघांनी मिळून जी रिकव्हरी दिलेली आहे ती रिकव्हरी आज आम्ही फिर्यादींना परत देण्यासाठी आता आम्ही प्रोसेस चालू केलेली आहे. याच्यामध्ये एकूण 19,44,000 रुपयाचे 27 तोळा सोना प्राप्त झालेला आहे. 6 किलो चांदी प्राप्त झालेला आहे. त्याची एकूण किंमत 5,41,000 रुपये आहे. 50,000 रुपये कॅश जो बोरगावच्या गुन्ह्यामध्ये त्यांनी चोरी केला होता तो देखील याच्यामध्ये प्राप्त झालेला आहे. 1 लाख रुपयाचा वाहन प्राप्त झालेला आहे आणि एकंदरीत 26,35,800 रुपयाचा मुद्देमाल याच्यामध्ये प्राप्त झालेला आहे. तो आज गरीब गरजू माणसांना आम्ही परत करणार आहे.
जे आता रिकव्हरी केली आहे सर, त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर मंदिरातली चोरी झालेली आहे आणि हे मंदिर कोणतं आहे?
वडूज भागातला हा मंदिर आहे आणि मंदिरमध्ये त्यांनी चोरी केलेली होती. तर तो जो असा घुंबडेसारखा एक होता ते देखील आम्ही चांदीचा रिकवर केलेला आहे आणि आम्ही त्या मंदिरला आता सुपूर्द करणार आहे.
Okay sir.